नमस्कार, मी पंजाब डख. आज आहे आठ ऑक्टोबर दोन हजार चोवीस. माझी सर्व शेतकऱ्याला विनंती आहे की आता जे शेतकरी सोयाबीन काढत आहेत त्यांना तुम्ही काय करा, आजचा दिवस आणि उद्याच्या दुपारी चार वाजेपर्यंत, म्हणजे उद्या दुपारी नऊ तारखेपर्यंत चार वाजेपर्यंत तुम्ही तुमच्या वळ्या झाकून ठेवा. कारण की तसं तर पाऊस आजच सुरुवात होणार आहे, पण उद्याच्याला चारच्या नंतर महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी तुम्हाला पाऊस पडायला दिसेल, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. खूप दिवस दिवसापासून सांगत आहे की नऊ ऑक्टोबरपासून राज्यात पाऊस सुरू होणार आहे. नऊ ऑक्टोबर ते सतरा ऑक्टोबरपर्यंत हा पाऊस दररोज वेगवेगळा भाग बदलत बदलत पडणार आहे. शेवटचा पाऊस आहे, परतीचा पाऊस आहे, जोराचा पाऊस पडून जाणार आहे आणि शेतकऱ्यासाठी वरदान ठरणार आहे. काही म्हणजे कारण की चना पीक आपलं सोयाबीन काढलेलं आणि त्याच्यावर हरभरा करण्यासाठी पाऊस हा वरदान ठरणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, सर्वप्रथम आपण काय करू, आज आहे आठ ऑक्टोबर दोन हजार चोवीस दोन हजार चोवीस आजपासून सर्व शेतकऱ्याला सांगू. सुरुवातीला आज पाऊस सांगू इच्छितो की आज पाऊस तो सातारा, सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर जिल्हा, तसेच बीड जिल्ह्याचा पाटोदा भाग, त्याच्यानंतर परभणीच्या इकडे पूर्णाकर, इकडे नांदेड आणि इकडे यवतमाळ, इकडे हिंगोलीपर्यंत आजच रात्रीच्याला बऱ्याच ठिकाणी पावसाचं म्हणजे मध्य रात्रीच्याला पाऊस पडायला दिसेल, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण हा पाऊस उद्याच्याला मात्र नऊ ऑक्टोबरला तो पाऊस मात्र राज्यातला म्हणजे उद्या उद्या चार वाजेपर्यंत, नऊ ऑक्टोबरला चार वाजेपर्यंत म्हणजे दुपारी चारच्या नंतर बऱ्याच ठिकाणी पाऊस सुरू व्हायल्यानंतर रात्रीच्याला सगळीकडे अशा विजेच्या कडकड चालू झालेला दिसेल. म्हणून सर्व शेतकऱ्याला विनंती, तुम्ही काय करा, तुमचं सोयाबीन आज वाटल्यास काढा झाकून ठेवा, उद्या दुपारपर्यंत देखील जमतंय, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि तुम्हाला एक सांगतो की हा पाऊस समजा हे पूर्व विदर्भ पूर्व विदर्भात कमी राहणार आहे. पूर्व विदर्भात अकरा बारा तारखेच्या नंतर तिकडे पाऊस येणार आहे. म्हणजे पूर्व विदर्भातल्या सहा जिल्ह्यातल्या लोकांनी हे लक्षात घ्यायचं की बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा पर्यंत तुमच्याकडे पाऊस असणार आहे, म्हणून हे लक्षात घ्यायचं. आणि पश्चिम विदर्भामध्ये पाच जिल्हे आहेत, बुलढाणा, अमरावती, अकोला, त्याच्यानंतर वर्धा, त्याच्यानंतर वाशिम, हिंगोली, या या भागातल्या लोकांना सांगू की तुम्ही काय करा, दहा तारखेपासून तुमच्याकडे पाऊस येणार, म्हणून तुम्ही काय करा, तुमचं सोयाबीन असेल तर काढा झाकून ठेवा, कारण की पाऊस जवळपास सतरा तारखेपर्यंत चालणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि मराठवाड्यात मात्र मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र आणि कोकणपट्टी या भागामध्ये मात्र उद्या नऊ तारखेपासून ते अठरा तारखेपर्यंत जोरात पाऊस पडणार आहे. ठिकठिकाणी म्हणजे समजा मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्र जे जे भाग आहे प्रत्येक गावाला दोनदा म्हणजे एक ते दोन दिवस पाऊस येऊन जाणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा, म्हणजे ह्या सतरा तारखे सतरा ऑक्टोबरपर्यंत, म्हणून सर्व शेतकऱ्यांना अंदाज लक्षात घ्यायचा. आणि शेतकऱ्याला सांगू इच्छितो, आता जिल्ह्यावर सांगतो म्हणजे जास्त पाऊस कसा कुठं कुठं पडणार आहे, तर सुरुवातीला सांगतो नांदेड जिल्हा एक जास्त राहणार आहे, हिंगोली एक राहणार आहे, त्याच्यानंतर परभणी एक राहणार आहे, लातूर एक राहणार आहे, बीड जिल्हा एक राहणार आहे, जालना जिल्हा एक राहणार आहे, त्याच्यानंतर नगर जिल्हा एक खूप पडणार आहे, त्याच्यानंतर सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पुणे जिल्हा जोरात पडणार आहे, नगरच्या नगर, संगमनेर, शिर्डी, राहता, कोपरगाव, त्याच्यानंतर नाशिक, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, म्हणजे ह्या पुन्हा सिल्लोड, कन्नड या भागामध्ये ह्या भागामध्ये या जरा.